रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिशा अकॅडमी बाचणी विद्यार्थ्यांचा पंचगव्य उत्पादने निर्मितीचा उपक्रम. पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळणारे पाच घटक: दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण. या पंचगव्यापासून विविध उपक्रम वस्तू तयार करून समाजाला नवी दिशा देण्याचं कार्य दिशा अकॅडमी बाचणी येथील विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे.
विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पंचगव्य उत्पादनामध्ये साबण, उटणे, नस्य, धृत, दंतमंजन तसेच गोमूत्रापासून गोअर्क, गोफिनेल आणि विविध औषधी अर्क, तर शेणापासून धूप, पणती, अगरबत्ती, संभ्राणी, कप, हवनकुंड आदी समाजोपयोगी व पर्यावरणपूरक वस्तूंचा समावेश आहे. या उपक्रमाबाबत विद्यार्थ्यांनी सांगितलं की आजच्या रासायनिक पदार्थांनी भरलेल्या जीवनशैलीमुळे लोक आरोग्याच्या समस्यांना सामोरं जात आहेत. अशा परिस्थितीत पंचगव्य उत्पादनाच्या माध्यमातून निसर्गाशी सुसंगत, आयुर्वेदीय आणि आरोग्यदायी जीवनशैलीकडे समाजाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न दिशा अकॅडमी बाचणी करत आहे. या उपक्रमामागे दिशा अकॅडमी बाचणीच्या प्राचार्या अरुणा पाटील, सचिव अजित पाटील, अध्यक्ष शिवाजी पाटील आणि विश्वस्त नरेंद्र पाटील यांचे मार्गदर्शन व देशी गाई संवर्धन व संगोपन याविषयी चळवळ उभी करणारे अरुण पाटील यांचे प्रोत्साहन लाभलं आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थी आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत असून समाजात आपले अस्तित्व ठामपणे टिकवू शकतील अशी भावना व्यक्त करण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.